नमस्कार, मी sameer ramesh surve, mission ayodhya या चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक. सर्वात प्रथम आपणा सर्वांना, रसिक प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष हे आपल्या सर्वांना राममय जावो हीच रामाचरणी प्रार्थना. मिशन अयोध्या हा चित्रपट करताना मनात काही प्रश्न होते आणि ते या चित्रपटाद्वारे आपल्यासमोर आले आहेत. त्यातील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा की एक वर्षापूर्वी राम मंदिर बांधलं गेलं आणि आता या 24 जानेवारीला एक वर्ष पूर्ण होणार आहे. या ओकेजनवर आपण एक पुढची पातळी ही आपण गाठू शकतो का? म्हणजे राम मंदिर बनलं पण आता पुढे काय, हा प्रश्न एक मनात होता आणि हा प्रश्न साधा नाही आहे ना, तर फार महत्त्वाचा आहे ना की राम मंदिर झालं आता पुढे काय व्हायला पाहिजे. कारण राम हा सर्वांचा आहे, राम हा देशाचा आहे, हा राम हा या देशात जन्मलेला प्रत्येक नागरिकाचा आहे आणि तो सगळ्यांचा आदर्श आहे. तर मग त्याच्या जन्मभूमीत जेव्हा राम मंदिर बनलं तर आता पुढे काय व्हायला पाहिजे? तर हे राम मंदिर हे राष्ट्रमंदिर व्हायला पाहिजे. मग राष्ट्रमंदिर जर बनत असेल तर मग त्याचं स्वरूप काय असावं? काय आपण अयोध्येत निर्माण झालेलं रामराज्य का आपण अयोध्येत निर्माण झालेलं राम मंदिर याला आपण रामराज्याची सुरुवात म्हणू शकतो का? हा एक विचार मनात आला आणि हा प्रवास सुरू झाला आणि या विचाराने मी एवढा प्रभावित झालो की खरंच असं घडलं तर किती छान होईल. कारण राम हा त्याग, प्रेम, न्याय या सर्व गोष्टींचा एक आदर्श आहे आणि हेच जर रामराज्याद्वारे पुन्हा एकदा निर्माण होत असेल तर आपण विचार करू शकतो की आपल्या सर्वांना, पुढच्या पिढ्यांना पुन्हा एकदा त्याच रामराज्याची अनुभूती मिळेल. हा एक विचार घेऊन आम्ही सर्व हा चित्रपट बनवला आहे. आपण सर्वांना हा विचार आणि या विचारामागची गोष्ट आपल्याला आवडेल याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे. आज मिशन अयोध्या या चित्रपटाच्या म्युझिक लॉन्च सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण इकडे भेटत आहोत आणि फार उत्तम आणि यशस्वीपणे हा सिनेमा त्याचं म्युझिक लॉन्च झालेला आहे आणि सांगायला आनंद वाटतो की या चित्रपटाचं संगीत आता आपल्यासमोर येत आहे. SD सद्गुरू यांनी या चित्रपटाचं म्युझिक केलं. पूर्वा ठोसर, अभिजित जोशी यांनी या चित्रपटाचं गीत लेखन केलेलं आहे आणि अप्रतिम अशी रामाची गाणी या चित्रपटाद्वारे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि रामावर याआधी भजनं आपण ऐकली असतील, रामावर याआधी आपण म्हणजे गीतरामायण ऐकलेलं आहे, पण चित्रपटात रामाची अशी गाणी यापूर्वी कधी आलेली नाही आहेत. आपण या गीतांचा आस्वाद घ्यावा आणि या चित्रपटाला प्रेम द्यावं. 24 जानेवारीला हा चित्रपट सर्व महाराष्ट्रभर रिलीज होत आहे. आपण नक्की चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा पाहावा. धन्यवाद.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.